My Marathi news, जनापासून मनापर्यंत.
दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी बार्शी तालुक्यातील बार्शी तालुका पोलीस स्टेशन, पांगरी पोलीस स्टेशन व वैराग पोलीस स्टेशनचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सोलापूर येथून ई उद्घाटन सोहळा कॉन्फरन्सच्या माध्यमातून दिमाखात संपन्न झाला.
स्थापना झाल्यापासून नवीन इमारत व्हावी अशी जनतेची मागणी होती. प्रायमरी बेसवरती बायपासला एक भाडेतत्वावरती पोलीस स्टेशन चालू होतं, पण लोकांची, नागरिकांची खूप गैरसोय होत होती. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून आज बार्शी तालुका पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्यामुळं लोकांची जी गैरसोय होणार होती, बार्शी तालुका पोलीस स्टेशनच्या अंडर जवळपास 59 गावं होतात. आज मालवंडीपासून इकडं कोरेगावपर्यंत जवळपास 50-60 किलोमीटरचा एरिया आहे. लोकांची जी काही गैरसोय होणार होती ती आता पूर्णपणे थांबणार आहे. तरी याचा परिसरातील नागरिकांनी योग्य तो लाभ घ्यावा.